कल्याणमधील प्रवाशांनी सांगितला जळगाव रेल्वे अपघातातील थरारक अनुभव. जळगावमध्ये झालेली दुर्घटनाग्रस्त पुष्पक एक्सप्रेस रात्री 11:30 वाजता कल्याण स्थानकात पोहोचली. या ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे नातेवाईक त्यांना घेण्यासाठी कल्याण स्थानकात दाखल झाले होते. आपल्या नातेवाईकाला सुखरूप बघून त्यांनी सुटकेचा श्वास सोडलाय. दरम्यान या एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या संदीप जाधव या प्रवाशानं घडलेली घटना कथन करताना चालत्या एक्सप्रेसमधून प्रवाशांनी मारलेल्या उड्या आणि समोरून आलेले एक्सप्रेसखाली चिरडले गेलेले प्रवासी यांचं केलेलं वर्णन अंगावर काटा आणणार होतं. पुष्पक एक्सप्रेस 1.5 तास उशिरानं धावत होती, त्यामुळे या गाडीचा वेग थोडा जास्त होता. यामुळे चाक आणि रुळाचं घर्षण होत आगीच्या ठिणग्या उडत होत्या. मात्र यामुळेच काही प्रवाशांनी गाडीला आग लागल्याचं समज करून घेत चालत्या गाडीतून उड्या मारल्या आणि अपघात झाला. जळगाव स्थानकापासून काही अंतरावर गाडी थांबली होती. याची माहिती मिळताच संदीप जाधव आणि त्यांच्या मित्रांनी ट्रेनमधून उतरून दुर्घटनाग्रस्त बोगीच्या जवळ जात शक्य तितक्या जखमींना रुग्णालयात धाडण्यासाठी मदत केल्याचं सांगितलं. जखमीबरोबर मयत प्रवाशांचे मृतदेह रुग्णालयात पाठवल्यानंतर ही एक्सप्रेस कल्याणच्या दिशेनं रवाना झाली. रात्री 11:30 वाजता ही एक्सप्रेस कल्याणमध्ये पोहोचली.
काय घटना घडली होती त्यावेळेला?
आम्ही लखनौवरनं पुष्पक एक्सप्रेसनी मुंबईकडे येत होतो, घरी कल्याणकडे. पुष्पक हे भुसावळ स्टेशन सुटल्यानंतर जळगावला गाडी थांबत नाही, पण जळगावला गाडी थांबली होती आणि त्याच्यानंतर गाडी फास्ट चालली होती. गाडी फास्ट चालला असताना गाडी जेव्हा फास्ट चालते तेव्हा रुळामधून आणि त्याच्या चाकामधून थोडंसं स्पायकर होतो, म्हणजे थोडीशी आग निघते. अशा वेळेला काही प्रवासी दरवाजात बसले होते, त्यांना वाटलं डब्याला आग लागली आणि ते ओरडले, आग लागली, आग लागली. आणि अशा वेळेला काय झालं, कोणतरी चैन खेचली ताबडतोब आणि धडाधड उड्या मारल्या लोकांनी ट्रेनच्या बाहेर. ट्रेनच्या बाहेर उड्या मारल्यानंतर बाजूच्या ट्रॅकवरनं banglore express चालली होती आणि त्याच्याखाली जवळजवळ 30-40 लोकांनी उड्या मारल्या आणि त्याच्याखाली जवळजवळ 10 ते 11 लोकांचे ते त्याच्याखाली पकडले गेले. असं झालं. अशा प्रकारे मी माझ्या डोळ्यांनी 2 मृत्यूदेह बघितले आणि तत्काळ तिथं काय मला करता येईल मदत ते आम्ही, आमचे मित्र, आमचे दिनेश जाधव, नितीन गायकवाड हे सगळे आमचे मित्र होते. आम्ही गेलतो बुद्धगयेला, नेपाळवरून येत होतो, आम्ही ती मदत जेवढी करता येईल तेवढी केली. अशा प्रकारे सगळा घटनाक्रम झालेला आहे.
जाधव. आम्ही बुद्धगयाला गेलो होतो लखनौला. लखनौवरून आम्ही ट्रेन पकडली पुष्पक, लखनौ ते मुंबई. ती ट्रेन आमची भुसावळला आल्यावर 1.5 तास ही ट्रेन लेट होती आणि 1.5 तास लेट असल्यामुळं भुसावळच्या नंतर ती ट्रेन मला तरी वाटतो, कारण मी त्या ACमध्ये उतरून ACमधून मी दरवाजापाशी आलो होतो, तेव्हा मी जो स्पीड बघितला होता, स्पीड खूप भयानक होता आणि अचानक ती गाडी नंतर थांबल्या गेली आणि थांबल्यानंतर आम्हाला समजलं काहीतरी झालेलं आहे. जसं आम्हाला समजलं तसं आम्ही बाहेर उतरून पाहिलं तर कोण बोलले आग लागले, कोण बोलले त्या गाडीने काहीतरी लोक चिरडले गेले. मग आम्ही उतरून जेव्हा पाहिलं तर आग वगैरे काय लागली नव्हती, पण तेवढे त्या डब्यातून उतरले लोक एवढी भयानक घाबरली होती आणि त्यांना बघून आम्ही पण घाबरलो होतो. आणि जेव्हा आम्ही तिथं गेलो, परिस्थिती बघितली तर तिथं भरपूर लोक गाडीखाली चिरडली होती. एक बाई तर लेडीज ती मेलला चिटकून पुढं आली होती, तिला काही लोक काढण्यासाठी प्रयत्न करत होते. म्हणजे एकदम भयानक परिस्थिती होती आणि अक्षरशः लोक घाबरली होती. आणि तिथल्या आजूबाजूच्या गाववाल्यांनी थोडे लवकर फटाफट येऊन जरा मदत केली आम्हाला. तिथे अर्धा एक तास आमचा तिथे गेला. एक तासानंतर आमची गाडी त्यावेळी काढली. पण ट्रेनमधले लोक अक्षरशः घाबरली होती नाशिकवर येसतो असा हा प्रकार घडलेला आहे.
सर, मी नितीन गायकवाड वसईवरून आहे. आम्ही लखनौवरून या गाडीमध्ये प्रवास करत होतो. अचानक आम्ही जळगाव सोडल्यानंतर गाडी थांबली. थांबल्यानंतर आम्ही एक 10-15 मिनटं वेट केला. आमचे सहकारी पुढच्या बुगीमध्ये होते, त्यांनी फोन केला आम्हाला की गाडीला आग लागलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर परिस्थिती आम्ही बघितली. आमचे बाबा म्हणजे ते खाली उतरले, त्यांनी पुढे गेले, त्यांनी पाहिलं तिथे, पण गाडीला काय आग लागलेली नव्हती. थोडीशी लोकांचा गैरसमज झाला. त्या गैरसमजातून हा सगळा प्रकार घडलेला आहे. गैरसमज असा झाला की कोणीतरी गाडीमध्ये चेन खेचली गेली, गाडी स्पीडनी होती, तो ब्रेक घेतला गेला. ब्रेक घेतल्यानंतर पटरीतून ज्या चिंगाऱ्या निघाल्या त्या चिंगाऱ्यांचा गैरसमज लोकांनी असा केला की गाडीच्या डब्याला आग लागलेली आहे. आणि त्याच्यामध्ये जी भागदौड झाली आणि जशी ज्या क्षणी गाडी थांबली त्या क्षणी लोकांनी उड्या मारल्या. लेफ्ट साईडनी, राईट साईडनी, दोन्ही साईडनी उड्या मारल्या. पण एका साईडनी गाडी येत होती banglore express, त्याच्याखाली जवळजवळ 12 लोकं तात्काळ चिरडली गेली आणि काही धक्का लागला, ती लोकं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. पण त्या
चिरडलेल्या बॉड्या बघितल्या आम्ही,
क्षणी आम्ही म्हणजे आमचे बाबा दिनेश जाधव यांनी आम्ही त्या तिथ्यानी दोन बॉड्या आम्हाला दिसल्या, पण बाकीच्या बॉड्या दिसल्या नाही, कारण त्या ज्या बॉड्या होत्या त्या ट्रेनला अटकलेल्या होत्या.
चिरडल्या.
दोन बॉड्या त्या आम्ही बघितल्या.
Loknayak news.